CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वंचित बहुजन आघाडी आढावा बैठक. आघाडी वंचित बहुजन आघाडी कवठे महांकाळ तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विश्व मधुर कार्यालय येथे कार्यकर्ते पदाधिकारी यांची तासगाव कठे कवठे महांकाळ विधानसभा निवडणूक लढविण्यासंदर्भात बैठक पार पडली. यावेळी सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने योग्य उमेदवार देऊन निवडणूक जिंकायची असा ठाम निर्णय घेतला. यावेळी वंचित बहुजन आघाडी राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे सर, जिल्हा महासचिव राजू मुलाणी, तालुका अध्यक्ष दत्तात्रय आठवले, महासचिव सूरज वाघमारे, संघटक किरण बनसोडे, प्रवक्ते अमोल तोरवे, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ लोंढे, उपाध्यक्ष निलेश कांबळे, उपाध्यक्ष जगन्नाथ पाटील, अमोल मोलमानके, महिला आघाडी अध्यक्ष छाया कांबळे, आम्रपाली लोंढे, सुरेखा जावीर व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.
वंचित बहुजन आघाडीची कवठेमहांकाळ तालुक्याची बैठक आज कवठेमहांकाळ शहरामध्ये संपन्न झाली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नियोजन करण्यासंदर्भामध्ये ही बैठक होती. तालुक्यातील सर्व भागामध्ये भागामधून या बैठकीला पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले. सर्वानुमते तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लढवण्याचा निर्णय या बैठकीमध्ये झाला. तशा पद्धतीच्या ज्या सूचना कार्यकर्त्यांच्याकडून आला, जी मागणी कार्यकर्त्यांच्याकडून आली, ती मागणी पक्षाकडे कळवण्यात आलेली आहे आणि निश्चितपणे तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणूक वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये लढवणार आहे.